नमस्कार, मी डॉक्टर श्रुती यादवराव तुडमे, भारतीय जनता युवा मोर्चा प्रदेश सदस्य महाराष्ट्र राज्य तसेच प्रदेशाध्यक्ष अटल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य. आज सार्वत्रिक निवडणूक चालू आहे. या अनुषंगाने जे आम्हाला भारतीय जनता पार्ट्या पार्टीतून जे वरिष्ठ नेत्यांनी आज आम्हाला आज मेसेज दिलेला आहे की बाबा तुम्ही आघाडीकडून जा. का असं? मी एक भारतीय जनता युवा मोर्चाची एक प्रदेश सदस्य आहे. भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रत्येक व्यक्ती आज इथं वीसच्या वीस लोक, वीस प्लस एक हा युवा मोर्चाचा माणूस आहे. आम्ही इथं राब राब लाग राबतो, कष्ट करतो. आज तुम्हाला सरळ ॲप असो, तुमचे मतदार नोंदणी असो, सगळ्या नोंदणी आम्ही अडीच ते पाच पाच हजार एक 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 आमचा युवा मोर्चाचा माणूस करतो आणि तुम्ही आज युवा मोर्चाला तुम्ही न्याय देत नाही. तुम्हीच म्हणतात ना भारतीय जनता पार्टीमध्ये युवती नाही आहेत, महिला नाही आहेत. का नाही आहेत? तुमच्यासारख्यांमुळेच आज इथं युवती, आज युवतीला तुम्ही मागे का खेचत आहात? हेच म्हणते. म्हणून मला वरिष्ठ नेत्यांशी एकच विनंती करायची आहे की आज मी एक, तुम्ही लाडकी बहीण म्हणता, मी लाडकी बहीणच आहे, मग लाडकी बहिणीला तुम्ही का न्याय देत नाहीत? आज मला तुम्ही इलेक्शन का लढू देत नाहीत? अरे तुम्ही लढण्याच्या आधीच तुम्ही मला डावलून टाकता. का डावलून टाकतात? का माझ्यामध्ये तो विश्वास, आत्मविश्वास नाहीये हेच म्हणायचं आहे. म्हणून माझ्या वरिष्ठ नेत्यांना मला विनंती करायची आहे की काही हो, आमच्या सर्वांना वीस प्लस एक सर्वांना बी फॉर्म पाहिजे. पक्ष भारतीय जनता पक्ष हा कमळ निशाणी आहे. आमची ही आयडेंटिटी, आमची ही ओळखच कमळ निशाणी आहे. आणि तू आमची तुम्ही आमची ओळख का छिनून घेतात आमच्याकडून, का आमच्याकडून काढून घेतात? त्यामुळं मला सर्वांना विनंती करायची आहे, जर तुम्ही आम्हाला वीस प्लस एक बी फॉर्म आम्हाला द्यायलाच पाहिजे. दिला जर नाहीत तर अन्यथा आमच्या क्रोधाला तुम्हाला सामना करावा लागेल. म्हणतात ना, भारतीय नारी विश्व पे भारी, थरथर कापे भ्रष्टाचारी. तर मला म्हणायचं आहे, मला बी फॉर्म पाहिजे म्हणजे पाहिजे. वीस प्लस एक हे मला बी फॉर्म द्यायलाच पाहिजे. आणि लाडकी बहीण म्हणता आणि लाडकी बहिणीलाच तुम्ही डावलण्याचा प्रयत्न करताय. आज आमचं पॅनल इथं उभं आहे, या पॅनलमध्ये लाडक्या बहिणीच आहेत ब-, जास्तीत जास्त. ना इथं कुठल्या मताचा मतभेद नाही, ना कुठल्या जातीचा मतभेद नाही. आज इथं मुस्लिम महिला प्रत्येक क्षेत्रातले प्रत्येक जाती गोतीची आज महिला इथं एकत्र येऊन आज काम करत आहेत. म्हणून आज मला विनंती करायची आहे, तुम्ही म्हणता तुम्ही लढवा म्हणता, मग तुम्ही आम्हाला का आम्हाला कमळाच्या फुलावर का लढू देत नाहीत? तुम्हाला भीती आहे का कुठल्या गोष्टीची? तुम्ही लढवण्या इलेक्शन लढवण्याच्या आधीच तुम्ही आम्हाला का डावलून घेतात? म्हणतात ना भारतीय जनता पार्टीचा कणा हा युवा मोर्चा आहे, युवा मोर्चा आहे. मग कणा कुठे गेला? कणा नाही तर तुमचा भारतीय जनता पार्टी कसं कसं उभं राहू शकतो? म्हणून मला विनंती करायची आहे सर्वांना, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना कळकळीची विनंती आहे, तुम्ही लाडकी बहिणींना न्याय देतात तर कळकळीची विनंती आहे, इथं सगळे लाडक्या बहिणी पण आहेत उपस्थित. ना समाजाचा बघत नाही, ना आम्ही कुठल्या जातीचा बघत नाही, आम्ही प्रत्येक जातीला सोबत घेऊन चालायलो. त्यामुळं माझ्या आदरणीय आदर्श असलेल्या देवेंद्रजी फडणवीस साहेबांना कळकळीची विनंती आहे की या लाडक्या बहिणींना तुम्ही न्याय मिळवून द्या. खरंच तुम्ही न्याय जर मिळवून दिलात तर हे लाडकी बहिणी खरंच जिंकून येतील, हे तुम्हाला मी आज शाश्वती देते.